जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा चा, चा नमस्कार पत्र, दोन हजार चोवीस महाराष्ट्र विधानसभा निवडणूक याचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे महामंत्री विजय चौधरी यांनी जाहीरनामा आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून सादर केला आहे भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यात नमूद केल्यानुसार पंचवीस ठळक मुद्द्यांमध्ये कृषी संलग्न क्षेत्राचा विकास अर्थव्यवस्था आणि उद्योग शिक्षण युवा आणि क्रीडा आरोग्य महिला सन्मान सामाजिक न्याय प्रशासन आणि सुव्यवस्था पायाभूत सुविधा शहरी विकास ग्राम विकास संस्कृती आणि पर्यटन वन पर्यावरण आणि नैसर्गिक संसाधने मुंबई महानगर प्रदेश या संकल्पत्र दोन हजार चोवीस मधील ठळक मुद्द्यांची माहिती आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी दिली आहे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत नंदुरबार जिल्हा भाजपाचे निलेशमाळी उपस्थित होते सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार संकल्प पत्र महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस हे भारतीय जनता पार्टीनं प्रकाशित केलं प्रत्येक विधानसभा निवडणुकीमध्ये वेगवेगळे पक्ष आपला जाहीरनामा वचननामा आणि संकल्प पत्र जाहीर करत असतो याच अनुषंगानं भारतीय जनता पार्टीनं राज्यातील बारा कोटी नागरिकांच्या कल्याणासाठी हितासाठी दलित वंचित पीडित शोषित व्यापारी विद्यार्थी महिला युवा या सगळ्या घटकांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून संकल्पपत्र जाहीर केलेलं आहे या संकल्पपत्राच्या अनुषंगानं मी निश्चितपणानं सांगतो की शतप्रतिशत महाराष्ट्रातील जनतेच्या विकासाचं प्रगतीचं स्वप्न पाहून अतिशय विचारपूर्वक हे संकल्पपत्र या ठिकाणी सादर केलं आणि या संकल्पपत्रातील जे काही मुद्दे आहेत जो आमचा या ठिकाणी संकल्प आहे तो तडीस नेण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणं आणि या संकल्प पत्र है, जो है, तो तड़ी सरकार आण या संकल्प पत्र, पत्राच्या पूर्तीसाठी रयतेच कल्याण कसं होईल त्याचा विकास कसा होईल या दृष्टिकोनातून अनेक मुद्दे या ठिकाणी माननीय आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी सादर करण्यात आलेलं आहे मी आपल्याला निश्चितपणानं आश्वासित करतो की आमचे प्रधानमंत्री विश्वगौरव नरेंद्र मोदीजी राज्याचे आमचे उपमुख्यमंत्री आदरण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि पक्षाचे प्रमुख राज्यातले आदरणीय चंद्रशेखर बावकुळे साहेब यांच्या अतिशय परिश्रमपूर्वक विचारपूर्वक हा दिक, या ठिकाणी संकल्पपत्र सादर केलेला आहे या संकल्पपत्राच्या माध्यमातून निश्चितच महाराष्ट्राचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही महाराष्ट्र आघाडी सरकारच्या काळामध्ये अतिशय अधोगतीला गेला होता विकासापासून दूर लांब गेला होता परंतु या दोन वर्षामध्ये दे शिंदे देवेंद्र फडणवीस सरकारनं महाराष्ट्राला पुन्हा एक नंबरवर आणलं आणि पुन्हा मला खात्री आहे या संकल्प पत्रातील नमूद मुद्दे संकल्प हा राज्याला अतिशय वेगवान विकासाच्या दिशेनं नेणारा ठरेल बेरोजगारांना दिलासा देणारा ठरेल महिलांचा उत्थान करणारा ठरेल आणि शेतकरी व्यापारी आदिवासी दलित पीडित शोषित मोल मजूर या सगळ्या घटकांना न्याय देणारा ठकेल एवढं